जसजशी विधानसभेची निवडणूक जवळ येते तसं वारं महायुतीच्या बाजूने फिरू लागलंय. नाशिक मध्य मतदारसंघात प्राध्यापक देवयानी फरांदे यांचा विजय निश्चित मानला जातोय. त्यांनी प्रचार कार्यात जोरदार आघाडी घेतली आहे. शेकडो नागरिक त्यांच्या प्रचार कार्यात उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. महिला, पुरुष, तरुण, तरुणी, ज्येष्ठ नागरिक सहभागी होत आहेत. प्राध्यापक देवयानी फरांदे यांची प्रचार रॅलीतील नागरिकांची गर्दी बघता विरोधकांची झोप उडाली आहे. गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांमुळे नागरिक देवयानी फरांदे यांच्या बाजूने भक्कमपणे उभे राहताना दिसत आहेत. समाजातील सर्वच घटकातील नागरिकांसाठी देवयानी फरांदे यांनी काम केलंय. गेल्या 10 वर्षात मतदारसंघाचा कायापालट फरांदेंनी केलाय. त्यामुळे साहजिकच मतदारसंघातील प्रत्येकाच्या मनात देवयानी फरांदे यांच्याबाबत आपुलकी निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या 10 वर्षातील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कोणत्याही प्रकारचा बडेजाव न करता नागरिकांमध्ये मिसळून काम केलंय. निम्म्या रात्री जरी मतदारसंघातील एखाद्या नागरिकाने मदत मागितली तरी त्या तात्काळ धावून जातात. त्यामुळे यंदा ठरवलंय नागरिकांनी की पुन्हा विधानसभेत देवयानी फरांदे यांनाच पाठवायचं. Bureau report, Nashik.